आजच्या भारतात लोकशाहीवर मोठे संकट आले आहे. अन्याय, बेरोजगारी, द्वेष आणि दडपशाहीच्या राजकारणाने सामान्य माणसाचे आयुष्य अधिक कठीण केले आहे. या परिस्थितीत एक पक्ष आहे जो खऱ्या अर्थाने लोकशाही, न्याय आणि समानतेसाठी उभा आहे. तो पक्ष म्हणजे social democratic party of India, S D P I. S D P I ही फक्त राजकीय पक्ष नाही, तर गरीब, शेतकरी, तरुण, महिला आणि अल्पसंख्याकांचा आवाज आहे. आम्ही अन्यायाविरुद्ध लढतो, संविधानिक मूल्ये जपतो आणि सर्व समाजासाठी न्याय्य भविष्य घडवण्याची शपथ घेतली आहे. आज जेव्हा मोठे पक्ष जनतेच्या खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहेत, तेव्हा एस डी पी I खऱ्या लोकशाहीची नवी आशा बनली आहे. पण हा संघर्ष सोपा नाही. अन्यायाविरुद्ध लढाई लढण्यासाठी आम्हाला तुमच्या साथ सहकार्याची गरज आहे. महापुरुष आणि संताच्या महाराष्ट्रात राजकारणात जातीयता, अनैतिकता फोफावली आहे, तर शेतकरी कर्जबाजारीच्या नैराश्यातून आत्महत्यांच्या आहारी जात आहे. याच महाराष्ट्रात बीडमध्ये आठशे पेक्षा अधिक महिला दोन वेळच्या भुकेसाठी स्वतःच्या शरीराचे अंग काढून टाकण्यासाठी विवश होतात. असमानता, धर्मांधता, जातीवादाला गाडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समानतेवर आधारित स्वराज्याची संकल्पना अंमलात आणण्यासाठी, फुलेंना अपेक्षित असलेली सामाजिक स्वातंत्र्य बहाल करण्यासाठी, छत्रपती शाहू महाराजांचे विचार रुजवण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेवर आधारित आपला महाराष्ट्र बळकट करायचे आहे. चला आर्थिक सहाय्य करू, आपला हक्काचा आवाज मजबूत करू, नवीन भूकमुक्त, भयमुक्त आणि समृद्ध भारताची रचना करू. चला आपण सगळे मिळून नवा भारत घडवूया, जिथे सर्वांना समान हक्क असेल, जिथे संविधानाचे मूल्य खऱ्या अर्थाने जपले जाईल. एस डी पी आयच्या संघर्षात तुमचे योगदान अमूल्य आहे. आजच निधी द्या, न्याय आणि समानतेच्या लढाईत सहभागी व्हा.